एक लाख चौऱ्याण्णव हजार महाविकास आघाडी, चार हजार महायुतीला. आणि महायुतीचा उमेदवार राहिलेल्या पाच विधानसभा मतदारसंघात एक लाख ऐंशी का पंच्याऐंशी हजारांनी पुढे होता. पाच विधानसभा मतदारसंघात एक लाख ऐंशी पंच्याऐंशी का नव्वद हजारांनी पुढे होता. इथं एवढा फटका बसला आणि तो तो उमेदवार तिथं पाच का सहा हजारांनी पडला. कशी इतकी एकतर्फी मतं दिली.
नाही अजून.
आणि मग तिथं काल का काय मी टीव्हीला बघत होतो, मातोश्रीला काहीतरी घोषणाबाजी तिथं बाहेर चाललेली होती.
चालू आहे, चालू आहे. हां. हो, पवार साहेब.
त्या गोष्टीचा विचार करा.
ते नाही. हो,
आम्ही कामाची माणसं आहोत. पहाटे
ते आले
मुश्रीफ साहेब पण कितीला उठून कामाला लागतात आणि अजित पवार तर किती वाजता उठून कामाला लागतो ते उभ्या MAHARASHTRA ला माहिती.
होय, बोलणार.
आमचं सरकार चोवीस तास काम करतं. तर मी पाचला उठून सहाला कामाला लागतो आणि आमचे मुख्यमंत्री चार पाचला झोपतात. त्याच्यावर मी अकरा वाजेपर्यंत काम करतो आणि त्यांचं काम पहाटेपर्यंत चाललेलं असतं. म्हणजे सरकार चोवीस तास काम करतं. ही गोष्ट लक्षात ठेवा. परंतु त्याच्याकरता ह्या गोष्टी आपण मतदारांच्या पर्यंत पोहोचवल्या पाहिजेत.